फलटणच्या महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी आरोपांच्या घेऱ्यात असलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी एक मोठं वक्तव्य केलंय. आपण लाय डिटेक्टर टेस्टसाठी तयार आहोत, कुठल्याही कंपनीला बोलवा आणि लाय डिटेक्टर टेस्ट करा असं आव्हानच त्यांनी दिलंय. निंबाळकरांवर जे आरोप सुरू आहेत त्या आरोपांबद्दल आपली बाजू मांडण्यासाठी त्यांनी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजनही केलं होतं. या कार्यक्रमानंतर तिथं जमलेल्या महिलांनी निंबाळकरांची दृष्ट काढली, त्यांना दुग्धाभिषेकही घातला. हे सगळं पाहून निंबाळकरांना अश्रू अनावर झाले.
होऊन जाऊन द्या नार्को टेस्ट, होऊन जाऊन द्या Lie Detector Test. Ranjitsinh Nimbalkar तयार आहे.
होऊन जाऊ द्या Lie Detector Test. भाजपचे माजी आमदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी हे आव्हान दिलंय. हेच रणजितसिंह नाईक निंबाळकर फलटणच्या डॉक्टर आत्महत्या प्रकरणात आरोपांच्या फेऱ्यात आहेत आणि या सगळ्या आरोपांना उत्तर देण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी स्टाईल शोधली ती लावरेतो व्हिडिओची. रणजितसिंहांनी मोठी स्क्रीन लावून त्यावर सुषमा अंधारेंचा आरोप करतानाचा व्हिडिओ दाखवलाय. हा व्हिडिओ सुषमा अंधारेंना रामराजे नाईक निंबाळकरांनी पाठवल्याचं निंबाळकर यांचं म्हणणं आहे.
तो पद्धतच अशी आहे की कोणी त्यांना पाठवलं असेल मला माहित नाही, पण व्हॉट्सॲपमध्ये सेव्ह करताना नंबर कोणाला घालतायत आणि ते मला घातलं. काय म्हणजे त्याला काही सेन्सच राहिले नाही अशा पद्धतीचं सगळं. आणि खोटं बोलण्यात या माणसासारखा ते एक्सपर्ट नाही.
फलटणमधल्या डॉक्टरच्या आत्महत्या संदर्भात रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी खुलं आव्हान दिलंय, ते म्हणजे आपली नार्को टेस्ट करण्याचं.
पुरावे गृहीत धरू नका. जे काय सोशल तुमचं नार्को टेस्ट असतं आणि लाय डिटेक्टर असतं, ह्याला एकही माझ्यावरचा आरोप जर सिद्ध करता आला मी पुढे जायला तयार आहे. पण ह्या मंडळींनी कुमांड केलेले, ताईला पण बोलवा, त्या मेहबूबला पण बोलवा आणि ह्यांना पण बोलवा, चारही टेबल लाईनीने लावा. रणजित निंबाळकरची नार्को लाय डिटेक्टर सगळी टेस्ट करा.
फलटणमधल्या डॉक्टर आत्महत्येपाठोपाठ ननावरे, आगवणे आणि पाचांगणे कुटुंबियांनी देखील निंबाळकरांवर आरोप केले होते. त्या सगळ्याबद्दलही नार्को टेस्टला तयार असल्याचं निंबाळकर यांनी म्हटलंय.
आणि नार्को टेस्टची तारीख सगळ्या सोशल मीडियाच्या मोठ्या नेटवर्क कंपनीने घ्यावी, त्याचे पैसे मी भरतो. म्हणाल ते डॉक्टर तिथं आणा, म्हणाल ते दवाखान्यात मला न्या, म्हणाल तिथं लाय डिटेक्टर घ्या. रणजित निंबाळकर टेस्टपासून आरोपांपासून मागं सरणार नाही. माझा जाहीर आव्हान आहे, तारीख सोशल मीडिया नेटवर्क मोठ्या कंपनीने, मोठ्या न्यूज चॅनलवाल्यांनी करायची. आणि ह्यात आरोप झालेले या संपदापासून ननावरे कुटुंबापर्यंत सगळ्यांच्या माझा काय संबंध होता का लाय डिटेक्टर करायचा?
रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मुख्यमंत्र्यांनी फलटणमध्ये जाऊन क्लीन चिट दिली आहे. मात्र जनतेशी संवाद साधताना निंबाळकरांनी खास लावरे तो व्हिडिओ दाखवत आपली बाजू मांडली आहे. कार्यक्रम संपल्यावर उपस्थित महिलांनी निंबाळकरांना घेरलं, त्यांना थांबवलं. महिलांनी निंबाळकरांची दृष्ट काढली आहे. जमलेल्या सगळ्या महिलांनी निंबाळकरांना दुग्धाभिषेकही केला आहे. पुन्हा दृष्ट काढली आणि आपण निंबाळकरांसोबत असल्याची ग्वाहीच दिली आहे. हे प्रेम पाहून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना अश्रू अनावर झाले.
रणजित सिंहांसोबत असल्याची ग्वाही महिलांनी दिली असली तरी सुषमा अंधारेंचं मात्र अजूनही समाधान झालेलं नाही.
तुम्ही नार्को टेस्टला तयार झालात, चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे, मी कृतज्ञ आहे. तुम्ही डिटेक्टर लाय टेस्टला तयार झालात, मी कृतज्ञ आहे. खर्चाचं काय ते होईल, वाटल्यास आपण दोघं भागीदारीने करू, हरकत नाही.
ते म्हणले मी खर्च करतो, सुषमा अंधारेंनी नार्को टेस्ट करावी.
नाही, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. त्यांना कदाचित माझ्या आर्थिक परिस्थितीची जाणीव असावी, त्यामुळे ते खर्च करतायत, चांगली गोष्ट आहे, हरकत नाही. पण मग आता ते खर्च करायला तयार आहेत की नाही? मग त्यांनी ते करण्याच्या आधी अजून एक काम करावं की दादा, ती जी 6 माणसं आहेत ना, त्यांच्यावर आरोपपत्र दाखल करण्यासाठी आपण माझ्यासोबत का आला नाहीत काल? मी काल दिवसभर आपल्याला हाका मारत होते, आपण आला नाहीत. काल आपण महबूब शेखला बोलावलं, खरं तर महबूब शेख त्यांची उत्तर द्यायला समर्थ आहेत, पण महबूब शेखला आपण फोन केला असता, मला फोन केला असता तरी चालला असता, आम्ही नक्की आलो असतो. आपण आम्हाला फोन केला नाही, काहीच केलं नाही.
रणजित सिंहांनी जनतेच्या दरबारात त्यांची बाजू मांडली आहे. मुख्यमंत्र्यांनीही त्यांना क्लीन चिट दिली आहे. डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणी PSI Gopal Badne आणि प्रशांत बनकरला अटक झाली आहे. मात्र अजूनही डॉक्टरच्या आत्महत्येला जबाबदार कोण याचं उत्तर काही मिळालेलं नाही. Rahul Tapase, NDTV Marathi, Satara.